नांदेडच्या पवित्र भूमीत वाहेगुरुजी का खालसा वाहेगुरुजी की फतेह चा जयघोष पाहायला मिळाला. निमित्त होते श्री गुरु तेग बहादूरजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागमाचे. सकाळी तख्त सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारात रीतसर अरदास करण्यात आली आणि त्यानंतर भव्य नगर कीर्तन यात्रेला प्रारंभ झालाय. या यात्रेत अग्रभागी असलेले पंचप्यारे, विविध भजनी मंडळे आणि हजारो शीख भाविक शिस्तबद्ध पद्धतीने सहभागी झाले होते. राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अनेक राजकीय नेत्यांनी या सोहळ्याला हजेरी लावून गुरूंच्या चरणी नतमस्तक केले. शहराच्या मुख्य मार्गावरून ही यात्रा मार्गस्थ होत असून मुख्य कार्यक्रम स्थळी पोहोचल्यानंतर हिंद की चादर या मुख्य सोहळ्याला सुरुवात होणार आहे.
काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आज हिंद दी चादर हा कार्यक्रम आपण बघताय. श्री गुरु तेग बहादूर सिंगजी तीनशे पन्नासावा हा शहीदी समागम कार्यक्रम या ठिकाणी उघडलाय. मला वाटतं पहिल्यांदा राज्यात नाही तर देशामध्ये असा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. अतिशय उत्साह नांदेडमध्ये या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि अं, श्री गुरु नानकजी यांना मानणारे जेवढे सगळे समाज आहे, मग शीख समाज असेल, सिंधी समाज असेल, या ठिकाणी वाल्मिकी समाज असेल, बंजारा समाज असेल, लबाना असेल, सिकलीकर समाज असेल, हे सगळे समाज या ठिकाणी आज एकत्रित झालेले आहेत. मला वाटतं पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गुरु नानकजींना मानणारे सगळे समाज हे या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत. लाखोच्या संख्येमध्ये सगळे रेकॉर्ड तुटतील गर्दीचे, एवढ्या मोठ्या संख्येत सर्वजण या ठिकाणी आले. राज्यातूनच नाही, राज्याच्या आजूबाजूच्या राज्यातून, बाहेरून, देशभरातून या ठिकाणी सगळे बांधव गुरु नानकजींना मानणारे या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आहे. तर म्हणजे या कार्यक्रमाचं नाव आहे हिंद दी चादर. आणि यातून ज्या ज्या महापुरुषांनी देशासाठी बलिदान दिलंय, ज्यांनी देशासाठी मोठं काम केलेलं आहे, प्राणाची आहुती दिलेली आहे, या सगळ्याचा स्मरण करण्याचा हा दिवस आहे मला असं वाटतं. आणि म्हणून येणाऱ्या नव्या पिढीला या सगळ्या गोष्टींची ओळख व्हावी, या मोठ्या महापुरुषांची ओळख व्हावी, यासाठी हा कार्यक्रम आगळा वेगळा आहे मला असं वाटतं. आणि म्हणून आज सगळा मोठं उत्साहाचं वातावरण नांदेड शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये सगळीकडे आहे.